सोशल मीडियावर तुम्ही पुष्पाला म्हणजेच अल्लू अर्जुनला अटक केलेला व्हिडिओ तर पाहिलाच असेल. चला तर मग या व्हिडिओमधून जाणून घेऊया संपूर्ण कहाणी. हैदराबादमध्ये पुष्पा 2 या चित्रपटाच्या प्रीमियर शोवेळी झालेल्या चेंगराचेंगरीत एका महिलेचा मृत्यू झाला. त्यामध्ये अल्लू अर्जुनवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साऊथ सुपरस्टार अल्लू अर्जुनला अटक करण्यात आली असून त्याची सरकारी रुग्णालयात मेडिकल टेस्ट करण्यात आली आहे. एका सर्वसामान्य आरोपीप्रमाणेच अल्लू अर्जुनची हैदराबादच्या गांधी हॉस्पिटलमध्ये मेडिकल टेस्ट करण्यात आली. त्यावेळी रुग्णालयाच्या आवारात त्याच्या चाहत्यांनी एकच गर्दी केल्याचं दिसून आलं. दरम्यान अल्लू अर्जुनला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. त्यामुळे त्याच्या जामीनचा मार्ग देखील मोकळा झाल्याचं सांगण्यात येते. हैदराबादमध्ये संध्या थिएटरमध्ये पुष्पा 2 चित्रपटाचा प्रीमियर शो आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी अल्लू अर्जुनने पोलीस प्रशासनांना माहिती न देता उपस्थिती लावली. अल्लू अर्जुनला पाहण्यासाठी चाहत्यांची एकच गर्दी झाली. अचानक झालेल्या गर्दीचे व्यवस्थापन त्या चित्रपट व्यवस्थापकांना करता आली नाही. परिणामी त्या ठिकाणी चेंगराचेंगरी झाली. त्यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला. 4 डिसेंबर रोजी घडलेल्या या घटनेनंतर त्या महिलेच्या कुटुंबियांनी अल्लू अर्जुन आणि संध्या थिएटर मालकाच्या विरोधात गुन्हा नोंद केला आहे. असं हे प्रकरण आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहू नेमकं अल्लू अर्जुनवर गुन्हा काय आहे. पुष्पा 2च्या प्रीमियरसाठी अल्लू अर्जुनने उपस्थितीबद्दल आगाऊ माहिती न दिल्याचा आरोप करत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर संध्या थिएटरवर सुरक्षिततेबाबत निष्काळजीपणाचा आरोप करण्यात आला आहे. या घटनेनंतर अल्लू अर्जुनने मृत महिला आणि तिच्या कुटुंबियाप्रती संवेदना व्यक्त करत 25 लाख रुपयांची मदत केली आहे. तसेच दुःख व्यक्त करणारा व्हिडिओही सोशल मीडियावर शेअर केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.